panhala तालुक्यातील सातवे इथं राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या सामाजिक न्याय विभागाची पहिली शाखा सुरू करण्यात आली आहे. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत तुतारी या पक्षचिन्हाचं अनावरण करण्यात आलं. panhala तालुक्यातील सातवे या गावी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सामाजिक न्याय विभागाच्या पहिल्या शाखेचा शुभारंभ माजी आमदार राजीव आवळे यांच्या हस्ते झाला. यावेळी तुतारी या पक्षचिन्हाचं अनावरण करण्यात आलं. माजी आमदार राजीव आवळे, जिल्हाध्यक्ष VB Patil, शहराध्यक्ष RK Pawar यांची प्रमुख उपस्थिती होती. शरद पवार गटाची युवा फळी सध्या जोमानं काम करत असून सर्व जाती धर्माच्या सामान्य युवकांना सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं काम करण्याची संधी मिळत असल्यानं तरुण पिढी शरद पवार यांच्या नेतृत्वाकडे आशेचा किरण म्हणून पाहत असल्याचं माजी आमदार राजीव आवळे यांनी सांगितलं. यावेळी सामाजिक न्याय विभाग Kolhapur जिल्हा अध्यक्ष संदीप बिरणगे, जिल्हा सचिव अरुण भंडारे, जिल्हा उपाध्यक्ष संजय धोंगडे, गोपाळ साठे, panhala तालुका अध्यक्ष नितीन वायदंडे, बजरंग पाटील, सागर बिरणगे, उमेश बिरणगे, स्नेहल सावंत, गौरव घाटगे, अभिजित वायदंडे, सुनील सोने, आबा पाटील, राजेंद्र पाटील यांची उपस्थिती होती.